दिलीपराव चव्हाण साहेब यांचा असेल.
दिलीपराव
आणि शेख निहाल भैया माजी
मला वाटलं दिलीपराव माझ्यावरच आहे.
स्वप्नील विलासरावजी गुंडेवार, माजी नगरसेवक तथा आमचे माजी दिलीपराव चव्हाण साहेब यांचा असेल.
दिलीपराव
आणि शेख निहाल भैया माजी
मला वाटलं दिलीपराव माझ्यावरच आहे.
स्वप्नील विलासरावजी गुंडेवार, माजी नगरसेवक तथा आमचे माजी
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
दिलीपराव चव्हाण साहेब यांचा असेल.
दिलीपराव
आणि शेख निहाल भैया माजी
मला वाटलं दिलीपराव माझ्यावरच आहे.
स्वप्नील विलासरावजी गुंडेवार, माजी नगरसेवक तथा आमचे माजी दिलीपराव चव्हाण साहेब यांचा असेल.
दिलीपराव
आणि शेख निहाल भैया माजी
मला वाटलं दिलीपराव माझ्यावरच आहे.
स्वप्नील विलासरावजी गुंडेवार, माजी नगरसेवक तथा आमचे माजी.